नमस्कार मंडळी, मी Alpana TnC My Way मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दापोलीमधलं परशुराम भूमी, एक टुरिस्ट अट्रॅक्शन. माझे व्हिडिओ जर तुम्ही नियमित बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सो हा आहे गेट परशुराम भूमीचा.
हो.
हो, तिकडे कोपऱ्यात मध्ये.
मेन दापोलीपासून 11 किलोमीटरवर आणि लाडघर बीच पासून 4 किलोमीटरवरती ही परशुराम भूमी आहे. पृथ्वीचा असा हा गोल डोम बांधलेला आहे आणि त्याच्यावरती 21 फूट उंच परशुरामाची मूर्ती आहे.
राम ना तो तिकडून आला खूप चालत चालत आणि मग तो इकडे पोहोचला आणि मग इकडे युद्ध झालं. मग तो परत तिकडे.
तिथे कोण होता पण?
मग इथे कोण असतं?
इथे कोण राहत होता? इथे कोण राहत होता?
रावण. कोण असतं माझं?
ही कोणती कंट्री आहे? ए,
इकडे कोण नाही.
ही कोणती कंट्री आहे?
ही ही कोण फिरतो मी? कोण कोण मी ना त्यावर
ते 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 दीदीने सांगितलं, दीदीने सांगितलं बघ.
श्रीलंका आहे ती, श्रीलंका.
त्यावर कोण कोण करतो मी?
आणि ही कोणती कंट्री आहे ही?
त्यावर कोण कोण करतो?
कंट्री नाही ए, अशी नाही, asia चा हात असत.
कोण कोण?
पण ही कोणती कंट्री आहे?
मी ना, तू कोण आहे?
इंडियन.
India, India.
Parshuram. चल चल, टर्न मारूया.
मी ना आता कोण कोण?
ए, तो परशुराम शौर्या, आता आपण अर्थच्या आतमध्ये जाणार ना?
इकडनं आहे.
अर्थ.
हे ते कोण असतं माझा? कोण असतं?
आफ्रिका ते आफ्रिका.
काय हा ह्याच्यात कोण असतं? वॉटर. ह्याच्यावर फिशेस असतात. इथे कोण असतं माझा? कोण असतं?
इकडे जरा out of earth, inside of earth.
हे बघ.
सगळे शांत बसलेत ना. हे परशुराम आहेत.
शांत, तू शांत बसणार होता, तुला सांगितलं.
आम्हाला बाहेर यायला लागलं
मामा बाहेर आला तू आता.
कारण शौर्य आणि मौर्य आतमध्ये जाऊन जाम आरडाओरडा करतायत. येस, तर मग हा एक मेडिटेशन डोम आहे आणि आतमध्ये लोक मेडिटेशन करत होती आणि शौर्य आणि मौर्य आरडाओरडा करत होते, म्हणून आम्हाला बाहेर यायला लागलं. इथे पाहण्यासारखं हा डोम आहे आणि ह्याच्या समोरून आपल्याला तामस तीर्थचा चांगला व्ह्यू दिसतो. भर उन्हात गेलेलो त्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलो नाही आणि थोडा वेळ आजूबाजूचं दृश्य बघून आम्ही निघालो. तर मग मंडळी, असा आहे हा परशुराम भूमीचा टुरिस्ट अट्रॅक्शन. तुम्हाला कसं वाटलं आणि तुमच्या दापोली ट्रिपमध्ये तुम्ही ह्याला इन्क्लूड करणार की नाही हे मला नक्की सांगा. आणि आता मी तुमची रजा घेते, तोपर्यंत बाय बाय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.